नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर येथील आशा सेविका यांनी आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांना राज्य सरकारनं दिवाळी भेट दोन हजार त्वरित अदा करावी, आशा सेविकांच्या मोबदल्यामध्ये सात हजार रुपये वाढ करावी, गटप्रवर्तकांच्या मोबदल्यामध्ये दहा हजार रुपये वाढ करावी आणि आशा गटप्रवर्तक यांचे सरळ सेवेमध्ये समायोजन करावं, याचे शासन निर्णय त्वरित काढण्यात यावा आदी मागण्यांसाठी गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता संगमनेर शहरामधील स्वातंत्र्य चौक इथून मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर हा मोर्चा संगमनेर बसस्थानकाच्या समोरून प्रांत कार्यालयावरती जाऊन धडकला. यावेळी आशा सेविकांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज या ठिकाणी संगमनेर येथील प्रांत कार्यालयात आवारात संगमनेर येथील आशा सेविका, गटप्रवर्तक या सर्व महिलांच्या वतीने मोर्चा निघालेला आहे आणि आझाद मैदानावर देखील चौदा दिवसापासून सदर मोर्चा चालू आहे, उपोषण चालू आहे. यांनी मोर्चे, आंदोलनं, निवेदनं, संप असे अनेक कार्यक्रम हाती घेतले, परंतु सरकारला अजून जाग आलेली नाही. दीड महिन्यापूर्वी आशा सेविकांचे एक मुख्य काही महिला आणि जे सचिव असतील संदर्भ संबंधित यांच्याशी चर्चा होऊन यांना सहा हजार दोनशे ऐवजी दहा हजार मानधन देण्याचे आदेश काढले, परंतु ते आदेश फक्त तोंडी निघाले, लेखी स्वरूपात कोणतेच आदेश निघाले नाही आणि आशा सेविकांना आणि गट प्रवर्तक जे आहेत त्यांना त्याचा कोणताही लाभ मिळाला नाही. माझं शासनाला हेच माग मागणं आहे की ज्या आशा सेविका आहे हे आपल्या सर्वांचे लहान मुलं असतील, या यांच्यापासूनच प्रेरणा घेतात, तर माझी सरकारला विनंती आहे की यांच्या मागण्या त्वरित मान्य करावा. आता आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमचा पक्ष बाजूला ठेवला आहे, कारण की आशा सेविकांच्या मागण्या अतिशय रास्त आहे. त्यांच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य कराव्या, नाहीतर पुढच्या वेळी जो आशा सेविकांचा मोर्चा असेल याच्यात शिवसेना व सर्व राजकीय पक्ष संपूर्ण ताकदीने उतरतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मी आशा गट प्रवर्तक शेख रिजवाना अ, बोलते. आमच्या आमचे जवळजवळ चार महिने झाले तेव्हापासून आम्ही वारंवार संप वारंवार संप करतोय, मा निवेदनं देतोय. सगळ्या गोष्टीचं सगळ्या आम्हाला अ, ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही जो संप केला होता त्यामध्ये अ, माननीय अ, तानाजी सावंत यांनी, आरोग्यमंत्री यांनी आम्हाला अ, प- पे- पगारामध्ये वाढ, आमच्या अ, मानधनामध्ये वाढ दिली होती. अ, आ- आशा सेविका यांना आशा सेविका यांना अ, सात हजार आणि गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये आणि दिवाळी बोनस देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते. ते आश्वासन त्यांनी अद्यापही पाळलेले नाहीये. गेल्या का चौदा दिवसापासून आमच्या काही महिला बह- बहिणी अ, आझाद मैदानावरती उपाशी पोटी अ, तिथं अ, हा, अ, नि- आंदोलनाला बसलेले आहेत. तरी पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं किंवा कोणीही शा- शासकीय कर्मचारी येऊन त्यांची दखल घेत नाहीये. त्या म- त्या महिलांची काय हाल आहे ते त्यांनाच माहिती आहे. त्यांना ज- झोपायला जागा नाहीये, अ, ज्या- खायला काही नाहीये. पण आता आता ही ही परिस्थिती झाली आहे का आम्हाला या महिलांना आणि त्यांच्या घरचे लोक म्हणतात तुम्ही जर गेले तर आम्ही घरातून काढून देऊ. मग आम्ही त्यांनी जरी आम्हाला आम्ही यांनीही आम्हाला प- मोबदला पोटभर मोबदला दिला नाही आणि त्यांनी आम्हाला जर बाहेर काढून दिले तर आ- घरच्यांनी आम्हाला आम्ही कुठं जायचं, काय करायचं? आम्हाला आमचे कामं बघा, आम्ही किती कामं करतो. आमचे बा प- आमच्या आशा सेविका बा चौऱ्याहत्तर हेडवरती काम करतायत. प्रत्येक रोग रोग प्रत्येक रोगराई आली गेल्या काही दिवसामध्ये क- कोविड काळामध्ये आशा सेविकांनी प्रत्यक्ष घराघरी जाऊन कोणी ग- दरवाजा उघडून बाहेर सुद्धा जात नव्हतं, पण आमच्या आशा सेविका प्रत्येक ठिकाणी गेल्या, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेतली. याचा मोबदला फक्त शाबासकी दिली आम्हाला शासनाने, कोणत्याही प्रकारचं काही दिलेलं नाहीये. शाबासकीनं पोट भरत नाही, शाबासकीनं पोट भरत नाही तर आम्हाला पोटभर अन्न अन्न द्या. आम्हाला प- पूर्णपणे आशा सेविका यांना फक्त अं, दा- दा- म, आठ हजार रुपये भेटतात केंद्र शासन व राज्य शासन यांनी मिळून, आणि त्यांचे मानधन आहेत काही वरचे त्यांच्या कामावर आधारित आठ ते नऊ हजार रुपये. मी आशा गट प्रवर्तक असल्यामुळे मी मला माहिती आहे त्यांनी त्यांना किती पैसे भेटतात, आठ ते नऊ हजार रुपये पैसे भेट त्यांना त्या- भेटतात. तर तुम्ही सांगा आठ ते नऊ हजार रुपयामध्ये कोण कोणतं घर चालन? ज्या वेळेस शासनाने अं, गट प्रवर्तक आशांची नियुक्ती केली त्यावेळेस त्यांनी प्राधान्य दिलं विधवा, परित्यक्त्या व एकल महिला यांना त्यांनी प्राधान्य दिलं. त्या प्राधान्य दि- त्या पद्धतीनं त्यांची नियुक्ती केली.
मग आपले काय मागणे आहे प्रमुख?
प्रमुख मागण्या आमच्या एवढ्याच आहे का आम्हाला अं, आरोग्यमंत्री यांनी ज- ज्या प्रकारे आम्हाला आशा सेविकांना सात हजार रुपये आणि अं, गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये व दिवाळी बोनस ह्या ह्या मागण्या ज्या त्यांनी आश्वासन दिले होते त्या पूर्ण कराव्या. जी आर काढावा आमचा, जी आर काढावा.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूपटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.